नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज एकोणतीस एप्रिल रोजीचा धुळेचा गाय बाजार दाखवतोय, hf गाय बाजार. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरतो. इथं फक्त मंगळवारच्याच दिवशी गाय असतात. एचएफ, गावरान, जर्सी आणि काही क्रॉसमध्ये गाय आलेले असतात बाजारामध्ये. आता इथं काही कमी किमतीच्या पण गाय आलेले असतात, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. शेतकऱ्याच्या गाय राहिल्या त्या सुद्धा दाखवणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघत जा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. तर कुठले नवीन बाजार बघायचा असेल तर ते पण कमेंट करत जा. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. तर बघा मित्रांनो, आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. खूप कमी गाय आलेली आहे आजच्या बाजारामध्ये. आता जेवढ्या गाई आलेल्या आहे तेवढ्या आपण तुम्हाला पूर्ण दाखवणार आहोत. आता बघा मित्रांनो, या गाईचा व्यवहार चालू आहे.
अरे दम रे.
हा हा
बत्तीस मागणार.
बत्तीस हजार मागत आहे का? बरोबर.
मी सांगितलं बघ. नाही नाही दम दम हे घेते पस्तीस हजार. गाय ना, गाय नावाशी आहे फक्त. दोन आणलेले आहेत, दोन आणलेले आहेत. आता
दोन आहे, हा बरोबर
मी सांगत पस्तीस हजार सांगितलं. पस्तीस बत्तीस मागणार. गाय आबादी, गाय आबादी फक्त गाय आहे.
तर बघा मित्रांनो, बरोबर आहे गाय. बत्तीस हजारला गायला मागितली गेलेली आहे.
गिरकरास गाय, गिरकरास गाय, गिरकरास गाय बघितली बदले डायरेक्ट डायरेक्ट बदले, डायरेक्ट दूध काढाले,
गिर क्रॉसमध्ये हे बघा मित्रांनो, एकदम गरीब आहे, एकदम गरीब आहे बघा,
डायरेक्ट बदले दूध काढा, डायरेक्ट डायरेक्ट बदले ना. हा नाही ना मग तू ऐक मला मोड काय?
एकदम गरीब आहे मित्रांनो, शांत आहे, सुखाची आहे. बघा हे बघा, हात घालताय डायरेक्ट.
हा हा काय नाही हो?
दिले का?
किती दिले ते?
तेहतीस हजार मध्ये दिले का? बरोबर. तर बघा मित्रांनो, तेहतीस हजार मध्ये गाय दिलेली आहे.
अरे गाय लई चेक करा इकडे.
हा हा आता एक बघा मित्रांनो तुम्ही,
अरे गांडे
ही जनलेली का?
हा, जनलेली ती बच्चे पुरे बच्चे.
हा बरोबर. हे बुरं बच्चा आहे का? किती दिवसाची जनलेली?
काय वीस बावीस दिवस झाले तिला.
दूध किती? दूध
जुना दोन बारा एकर दूध.
दोघं टायमाला बारा लिटर दूध चालू आहे. दहा बारा दिवसाची जनलेली आहे. काय किंमत हिची?
हे सांगायचं पंचेचाळीस जादा नाही.
बरोबर. तर बघा मित्रांनो, सांगायला हिचे फक्त पंचेचाळीस हजार रुपये, कमी जादा होणार आहे.
कमी असं होऊन जाणार.
गाय वगैरे बघू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटीची गाय आणलेली आहे. एका गाईचा आता लाईव्ह व्यवहार वगैरे झालेला आहे. बोरकुड मांडरचे राहणार आहे. तुमचा नंबर बोला.
हे चौऱ्याऐंशी झिरो सात अठ्ठ्याण्णव झिरो तीन तेवीस.
बरं, आपल्याकडे अशा कमी किमतीच्या गाय मिळतील?
कायम कमी रेंजच्याच गाय असं ऑफिस गाई पोट आहे अंदाजे.
बरोबर. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला कमी किमतीमध्ये गाय खरेदी करायचं असेल तर संजय पाटील यांचा तुम्हाला नंबर देणार दिलेला आहे. राहणार बोरकुड मांडरचे आहेत ते. हे बघा, तिकडं आता जी गायचा व्यवहार झालेला आहे ती गाय चेक वगैरे केली जाते. बरोबर. चला बरं. तर बघा मित्रांनो, इकडं पण काही गाई आलेली आहे. तर इकडे बघा मित्रांनो, काही व्यापाऱ्यांच्या गाई आहे, त्या पण तुम्हाला आपण दाखवतो. आपली का हो? काय किंमत आहे गाईची? किंमत किती? किंमत कितना है भैया? तीस हजार रुपये का? तर बघा मित्रांनो, तीस हजार रुपये गायची किंमत आहे. दूध असेल तिला काय रे तीन चार लिटर दूध असेल. मालक तिकडे गेलेले आहे.
पंधरा पंधरा हजाराला भेटेल दादा, पंधरा पंधराला भेटेल.
हम्म हम्म. आता इकडं या व्यापाऱ्यांच्या काही बोरवीरचे व्यापारी देवीदास चव्हाण यांनी पण बाजारामध्ये तीन गाई आणलेल्या आहे. यांच्याकडे पण नेहमी गाई असतात. तुम्ही बघा मित्रांनो, कुठल्याही व्यापाऱ्याकडून गाई खरेदी करा, तुम्हाला गाईबद्दल थोडाफार म्हणजे अनुभव असणे गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गाय व्यवस्थित चेक करून घ्या, किती दिवसाची जनलेली आहे, कास वगैरे व्यवस्थित बघा, सड वगैरे चेक करून घ्या. कुठल्याही व्यापाऱ्याकडून गाय खरेदी करता तुम्ही, पण व्यवस्थित चेक करून घ्या. आज जर आपल्याला कोण सांगत असेल की एवढं दूध देते, पण थोडं कमी समजायचं आपण. आता गाय वगैरे बघू शकता तुम्ही. हे बघा, हिला तिसरा दिवस आहे का? सहा सहा लिटर चीक चालू आहे, तिसरा दिवस आहे. तर बघा मित्रांनो, फक्त सहा सहा आता चीक आहे, फक्त तिसरा दिवस आहे गाईला. गाईची क्वालिटी बघू शकता, सड वगैरे कास वगैरे बघा,
इकडेच.
चीक आहे सहा सहा.
हॅलो, हा लगेच ना.
ही एक बघा मित्रांनो तुम्ही, हिला सातवा दिवस आहे, हिला पण सहा सहा लिटर चीक चालू आहे. हिला सातवा दिवस आहे मित्रांनो. हे बघा, बरोबर, मोठ्या गाई आहेत, गाईची क्वालिटी बघा तुम्ही.
म्हणजे पाच पाच
काय किमती बघा गाईंच्या?
तिची एकसर सांगायची साठ.
हिचे एक सष्ट सांगायला आहे. तर बघा मित्रांनो, या गाईचे एक सस्त सांगायला आहे, हिचे साठ हजार रुपये सांगायला आहे. व्यवहारात कमी जादा होणार आहे. नेहमी कायम गाई राहतात त्यांच्याकडं. तर बघा, घरी आहेत का बघा आपल्याकडं?
हा, घरी दोन आहेत.
बरोबर. कुठली खरेदी राहते आपली?
आपली काष्टी घोडेगाव लोणी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, काष्टी गोडेगावकडची गायींची खरेदी राहते. गाई बघू शकता तुम्ही, गॅरंटीच्या गाई मिळणार आहे त्यांच्याकडे. भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
नव्याण्णव साठ नव्याण्णव साठ सोळा.
म्हणून तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे टाकून दिसेल. गाई वगैरे बघा तुम्ही. ही पहिली गाय तीन दिवसाची जनलेली आहे, ही सात दिवसाची जनलेली आहे. बाजारामध्ये गाई खूप कमी आलेली आहे आजच्या बाजारामध्ये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा. आता उन्हाळ्यामुळे मित्रांनो हे बघू शकता पूर्ण बाजार खाली आहे. जे आहेत त्या वरतीच गाई आहेत, वरती पण काही बाकीच्या खाली गाय आलेली आहे, बिना दुधाची आहे, तर ते आपण तुम्हाला दाखवत नाही. जर तुम्हाला धुळेला गाय खरेदीला यायचं असेल तर नऊ नऊ पर्यंत या मित्रांनो बाजारामध्ये. बारा वाजापर्यंत गा बाजार चालतो, पण सध्या बाजारामध्ये कमी गाय येत आहे, एवढ्या गाई येत नाही सध्या बाजारामध्ये. बघू शकता तुम्ही, एवढ्या पट्ट्यामध्ये बाजार भरलेला असतो हा.